हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा ना, कोणाला हो दुधी आवडते खायला? लहान मुलं तर दुधी अजिबात बघत पण नाहीत. तर बघा, अशी जर तुम्ही दुधीची भजी त्यांना बनवून दिलात ना तर इतके आवडीने खातील आणि परत परत तुम्हाला सांगतील, मम्मा असं बनव ना, खरंच छान लागतंय. आणि टिफिनला वगैरे पण तुम्ही देऊ शकता. अगदी मस्त भजी झालेली आणि मी पण फर्स्ट टाईमच बनवलेली, तर नक्कीच तुम्ही बनवून बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मी इकडे दुधी घेतला, पहिला दुधीची भाजी बनवली, अर्धा दुधी उरलेला, मग छान त्याला कट करून घेतलं. जास्त मोठं पण नाही करायचं आणि जास्त बारीक पण नाही, पातळ असे नाही करायचे. आणि हे बघा, एका बाडग्यामध्ये मी हे सगळं काढून घेतलं आहे. तर आपल्याला आता सगळे मसाले टाकायचे आहेत, जे सुके मसाले असतात, हळद, मीठ, लाल तिखट, धनाजिरा पावडर, थोडंसं लाल तिखट पण टाका. आणि इकडे मी अद्रक, लसूण आणि मिरची याचा ठेचा करून घेतला आहे खलबत्त्यामध्ये आणि तो पण टाकून आपण छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये मी मीठ टाका, तुम्ही तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि बघा, दोन चमचे मी इकडे आहे ना छान असं बेसन टाकलं आहे, की कारण की त्याला ना ते मसाले छान लागले पाहिजेत, कोटिंग झालं पाहिजे. थोडंसं हातावर पाणी घ्यायचं आणि छान त्याला चोळून चोळून अगदी मसाला लावून घ्यायचा आहे. तर चला मी करते, तुम्ही बघाच. बघा, इकडे आपला मसाला लावून झाला आहे. तर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, अगदी पाच दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवायचं, कारण दुधी आहे तर त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर पाणी सुटणार, मसाल्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर आता इथे वरती लावण्यासाठी मी कोटिंग तयार करते त्याचं. तर आपल्याला रवा घ्यायचा आहे, रव्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं, लाल तिखट आणि मीठ टाकून आपण त्याला छान मिक्स करून घेऊया. बघा, आपण जे मॅरिनेशन करून ठेवलं होतं तर किती छान मॅरिनेट झालेलं आहे ते. थोडीशी वरून मी कोथिंबीर टाकली, कोथिंबीरचा पण स्वाद खूप छान येतो. इथे तेल तापायला ठेवलेलं आणि जे रव्याचं आपण करून ठेवलं होतं तर रव्यामध्ये आपल्याला त्याला छान डीप करायचं आणि इकडे सगळ्या भजी आपण फ्राय करून घेऊया. तर चला इकडे मी भजी फ्राय करते, तोपर्यंत तुम्ही बघा.
बघा इकडे मी सर्व भजी फ्राय करून घेते आहे. फ्राय करताना गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. जर तुम्ही फास्ट ठेवलात तर त्या करपण्याची शक्यता असते आणि आतमध्ये ह्या सगळ्या कच्च्या राहतील, म्हणून तुम्ही गॅस आहे ना मीडियम ठेवा. आणि स्लो केलात तर जसं आपल्याला कुरकुरीत पाहिजेत तर त्या तशा कुरकुरीत होणार नाहीत आणि रवा असल्यामुळे त्या लवकर करपू शकतात आणि आतमध्ये कच्च्या राहू शकतात. त्यामुळे मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या अशा मस्त खरपूस सगळ्या भजी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. तर कशी वाटली तुम्हाला भजी मी फ्राय केलेली तर मला नक्की कमेंट्स करा हां. आणि चला आता बाकीच्या भजी मी सगळ्या फ्राय करून घेते. तर बघा इकडे माझ्या सर्व भज्या फ्राय करून तयार आहेत. तर तुम्ही बघू शकता त्याचा कलर आणि भरपूर सारी मी कोथिंबीर टाकून आता आम्ही मस्त भजीवरती ताव मारणार आहेत. तुम्ही कधी बनवणार आणि बनवलात तर नक्कीच मला कमेंट्स करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्वांना बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ.